चौदा जुलै दोन हजार पंचवीस ते वीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान महाराष्ट्रातील मराठवाडा विभागात कशा प्रकारचा पाऊस राहणार आहे, कोणत्या ठिकाणी काय परिस्थिती राहील, हा हवामान अंदाज आपण भारतीय हवामान विभागाने वर्तवलेला आहे. जो काही साप्ताहिक हवामान अंदाज आहे हा आपण पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चौदा जुलै रोजी पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणातून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पंधरा जुलै रोजी सुद्धा मध्यम पाऊस, ढगाळ वातावरण शक्य आहे. नंतर सोळा ते वीस जुलै दरम्यान ढगाळ वातावरण आणि पावसाचे प्रकार आपल्याला फार कमी प्रमाणात पाऊस पाहायला मिळेल. जालना जिल्ह्यामध्ये चौदा जुलै रोजी पाऊस होण्याची शक्यता आहे. सकाळपासून शॉवरचं प्रमाण, दुपारी हलका पाऊस सुद्धा पाहायला मिळणार आहे. नंतर पंधरा जुलै रोजी आणि सोळा जुलै रोजी मध्यम ते आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सतरा ते वीस जुलै दरम्यान मात्र कोणतीही पावसाची आपल्याला परिस्थिती पाहायला मिळणार नाही. क्वचित ठिकाणी स्थानिक वातावरण होऊन पावसाची शक्यता आहे, मात्र कुठल्याही स्वरूपाचा पाऊस जास्त पडणार नाही. नंतर बीड जिल्ह्यामध्ये चौदा जुलै रोजी पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारपर्यंत शॉवर्स आणि वारा, गार वारा सुटणार आहे. नंतर पंधरा जुलै, सोळा जुलै या दिवशी मध्यम स्वरूपाचा हलका पाऊस पाहायला मिळेल. सतरा ते वीस जुलै दरम्यान बीड जिल्ह्यातील संपूर्ण ग्रामीण भागात ढगाळ वातावरण आणि सूर्य स्वच्छ सूर्यप्रकाश पाहायला मिळेल. नंतर धाराशिव जिल्ह्यात चौदा ते सोळा जुलै दरम्यान मध्यम आणि उच्च प्रकारचा सुद्धा काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणातून हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. सतरा आणि अठरा जुलै रोजी पावसाचा प्रमाण हे कमी राहणार आहे. ढगाळ हलक्या स्वरूपाचा पाऊस दिवसभर प्रकाशमान राहणार आहे. एकोणीस जुलै रोजी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. ढगाळ हलका पाऊस दिवसभर आपल्याला ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी पडलेला पाहायला मिळेल. वीस जुलै रोजी पावसाचे प्रमाण हे धाराशिवमध्ये कमी राहणार आहे. संपूर्ण ग्रामीण भागात हे ढगाळ वातावरण राहील, स्वच्छ सूर्यप्रकाश दिसेल. नांदेड जिल्ह्यामध्ये चौदा ते पंधरा जुलै दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस, ढगाळ हलका पाऊस पाहायला मिळेल. सोळा ते अठरा जुलैमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस, ढगाळ आणि स्थानिक वादळ पाहायला मिळेल. नंतर एकोणीस वीस जुलै दरम्यान फार कमी पाऊसच नसल्यागत आपल्याला पाहायला मिळणार. ढगाळ वातावरण आणि थोडाफार सूर्यप्रकाश सुद्धा पाहायला मिळेल. लातूर जिल्ह्यामध्ये चौदा ते सोळा जुलै दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस, ढगाळ हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सतरा ते अठरा जुलैमध्ये आणि एकोणीस ते वीस म्हणजे सतरा ते वीस जुलै दरम्यान लातूर जिल्ह्यामध्ये फार ढगाळ वातावरण कमी प्रमाणात दिसेल आणि स्वच्छ सूर्यप्रकाश आपल्याला पाहायला मिळेल. पावसाची काही शक्यता पाहायला मिळणार नाही. परभणी जिल्ह्यामध्ये मात्र चौदा ते सोळा जुलै दरम्यान उच्च मध्यम सलग पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. सतरा ते वीस जुलै दरम्यान मात्र कमी आणि मध्यम पाऊस, ढगाळ वातावरण, हलक्या स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल ग्रामीण भागात सर्वच. हिंगोली जिल्ह्यामध्ये चौदा ते सोळा जुलै दरम्यान मध्यम स्वरूपाचा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. सलग ढगाळ वातावरण, शावरचे प्रमाण पाहायला मिळेल आणि सतरा ते वीस जुलै दरम्यान हिंगोलीमध्ये सुद्धा ढगाळ आणि स्थिर वातावरण, कुठल्याही स्वरूपाचा पाऊस पडणार नाही. म्हणून हा हवामान अंदाज चौदा ते वीस जुलै दरम्यानचा I am डीने भारतीय हवामान विभागाने वर्तवलेला आहे. धन्यवाद.